वारी माझी जबाबदारी घेऊन पताका खांद्यावरी, पताका खांद्यावरी, घेऊन पताका खांद्यावरी. वारी माझी जबाबदारी घेऊन पताका खांद्यावरी. पायी चालला वारकरी विठुरायाच्या पंढरी. पायी चालला वारकरी विठुरायाच्या पंढरी. निघे जो वारकरी पायी चालत पंढरी, चालत पंढरी, पायी चालत पंढरी. निघे जो वारकरी पायी चालत पंढरी. विठुरायाच्या कृपेनी येती सुख शांती घरी. विठुरायाच्या कृपेनी येती सुख शांती घरी. संगी घेऊन वीणा टाळ, हाती पताका गळ्यात माळ. पताका गळ्यात माळ, हाती पताका गळ्यात माळ. संगी घेऊन वीणा टाळ, हाती पताका गळ्यात माळ. मुखी राम कृष्ण हरी, धन्य विठूची पंढरी. मुखी राम कृष्ण हरी, धन्य विठूची पंढरी. ताल धरून भजनाचा एवढ्या जनाचा एकच ठेका, जनाचा एकच ठेका, एवढ्या जनाचा एकच ठेका. ताल धरून भजनाचा एवढ्या जनाचा एकच ठेका. नाचे ज्ञानानी तुका विठुरायाचे भजन ऐकाय. नाचे ज्ञानानी तुका विठुरायाचे भजन ऐका. समृद्ध ती वारी जाया पायी पायी हो पंढरी, पायी हो पंढरी, पायी पायी हो पंढरी. समृद्ध ती वारी जाया पायी पायी हो पंढरी. तल्लीन होऊन सारी नाचती वारकरी. तल्लीन होऊन सारी नाचती वारकरी. भेटेन मी माझ्या बापा पंढरीच्या माझ्या सखिया, पंढरीच्या माझ्या सखया, पंढरीच्या माझ्या सखया. भेटेन मी माझ्या बापा पंढरीच्या माझ्या सखया. दर्शन त्याचे घेता धन्य होई माझी काया. दर्शन त्याचे घेता धन्य होई माझी काया.